हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे ना सहा वाजले, तर मी, माझी मम्मी, आम्ही सगळे ना खाली म्हणजे बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे कुठं, तर इथं पुण्यात आहे ना गाडीतळ म्हणून असं फेमस आहे, तर गाडी तळापाशी चाललो. तिथं सगळं मार्केट आहे, तुम्हाला दाखवते काय आहे काय नाही. कारण की मी नेहमी आली ना तर मी गाडी तळाला जाते. आणि एक पुण्यात मी आली ना, माझं एक ठरलेलंच आहे की पुण्यात आली की माझ्या मम्मीकडे तर एक दगडूशेठ आणि एक स्वामी समर्थाचं मठ आणि दुसरी गोष्ट दा गाडी तळ, हे तीन वस्तू केल्याशिवाय मी घरी येतच नाही. तर ह्यावेळी मी दगडूशेठला गेली नाही आणि दादरच्या आपल्या ह्याला मठात पण नाही गेली स्वामी समर्थाच्या. मी दादरच्या मठात गेली आणि सिद्धिविनायक करून आली, म्हटलं ह्यावेळी गेली नाही. आणि ह्यावेळी फक्त मी ना केंद्र, हां दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रात ही चार वस्तू करूनच मी घरी येते आणि केंद्रात. तर मी आज संध्याकाळ झाले ना, सगळं बाजार वगैरे करून झालं की उद्या स सकाळी आहे ना, म्हणजे संध्याकाळी संध्याकाळची आरती ना केंद्रात मी करणार आहे. आणि आले की आणि तिकडे थोडीफार सेवा करते. ह्यावेळी होणार की नाही काय माहिती, नाही तर मी चार पाच दिवस राहिले की, आणि हे द हे चार पाच दिवस आहे ना आमचं फिरण्यातच गेलं, त्याच्यासाठी माझी काय सेवा झाली नाही. तर मी उद्या जाऊन तिथं सेवा करते आणि दुसरी गोष्ट आरतीला पण हजर होते, आरती करते, मग घरी येते. आणि दुसऱ्या दिवशी मी कपला आमच्या ग गावाला येणार आहे मी. आणि कार्तिकची शाळा सुरू होणार आहे ना त्याच्यासाठी. आणि कार्तिकची शाळा आहे एकतीस तारखेपासून, तर मग कार्तिकची शाळा चालू होणार आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे, म्हणून मी जास्त दिवस राहिलं नाही. इथं बघा गाडी तळाला आलो, तर आम्ही चालत येतो, जास्त लांब पण नाही, जवळच आहे, चालत पण. तर रिक्षांना पैसा घालवण्यापेक्षा रिक्षात का दोन तीन जास्तीत जास्त पाच मिनटात पोचवते आणि चालत म्हटलं दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं, आणि फास्टमध्ये म्हटलं सात आठ मिनटात पोचतो आम्ही. तर मग उगाच कशाला रिक्षात पैसे घालवतो, मग चालतच आहे, जास्त लांब पण नाही. तर बघा आम्ही आतमध्ये आलो, इथंच भाजीपाला पण इकडेच स्वस्त भेटते, भाजीपाला पण इकडेच आहे. आणि जे कपडे खरेदी करायचे किरकोळ डेली यूजसाठी बरं पडते, तर ते पण इकडेच आहे. हे बघा आम्ही आता हे भाजीपाला भाजीपाला पण घ्यायचे, टमाटर, कांदा हे पण इकडून सगळं घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट काय घ्यायचं ते पण घ्यायचं आहे. म्हणे हे तुम्हाला दाखवते आमच्या इकडे मेन म्हणजे पुण्यातलं इथं आम आता साताऱ्यातलं तुम्ही बघितलं आपलं भाजीपाला मार्केट का आणि दा कपल्यास पुण्यातला पण आहे भाजीपाला मार्केट, पूर्ण आतमध्ये आहे, म्हणजे थोडंसं लांब आहे. आणि इथं पण बसते, तर मग तिकडे जायची गरज नाही लागत म्हणून इथं. आणि ते भाजीपाला संपला की लगेच तू पुढे आलं की एक कपड्याचं आहे, इथं लिपस्टिक वगैरे सगळं भेटते, कॉस्मेटिकचं सगळं सामान भेटते, जेंट्सचं सगळं सामान भेटते.
स्वस्त आणि मस्त टिकाऊ पण भेटते. असं नाही की दुकानात भारी भेटते, इथं पण चांगलं भेटते. बराच म्हणजे शंभर टक्केमधलं नव्वद नव्वद टक्के सामान आहे ना मी इकडूनच घेते. चांगलं भेटतं, लेगीज वगैरे परकर बिरकर छान भेटतं, टी शर्ट वगैरे. आता हे कार्तिकला आणि माझ्या बहिणीच्या मुलाला इथून टी शर्ट आणि पॅन्ट घेणार आहे. आणि हे आता कार्तिकने घातलेलं ना, आता हे शर्ट अंगावर आहे ना, तो पण इकडचंच आहे, ह्या स्टॉलवर आहे. आणि हे पण घेणार आहे, कारण की इकडे पण कपडे छान भेटतात ते, लिपस्टिक वगैरे सगळं म्हणजे टिकाऊ भेटतात ते. आणि मी जी लिपस्टिक लावते ना डेली डेली लावते ना, ते इथूनच घेतले. आणि म्हणे बराचपैकी नव्वद टक् शंभर टक्केमधले नव्वद टक्के आहे ना सामान मी इथूनच घेते. मला बरं पडतं, स्वस्त आणि मस्त छान भेटते. इथे कपडे पण छान भेटतात. आणि हे बघा इथं कार्तिकला आणि माझ्या बहिणीच्या पोराला इथून पॅन्ट आणि डेली यूजसाठी असं चांगलं भारीतलं म्हटलं तर मग दुकानातलं घ्यायचं, डेली यूजसाठी बरं पडतं. पॅन्ट आणि टी शर्ट डेलीसाठी इथून घेणार आहे. कपडे तर घेतले. आणि इथं बघा हे घ्यायचे म्हणजे खारी, खारी आणि टोस्ट. आणि तुम्हाला सांगू का, खारी आणि टोस्ट मुंबईसारखं आम्हाला कुठंच भेटलं नाही. आता मी मुंबईत होते तर खारी आणि टोस्ट एक नंबर लागत होते, तसलं नाही इकडे कधीच. आणि साताऱ्यात पण भेटत नाही आणि पुण्यात पण भेटत नाही. एक नंबर खारी भेटते ती म्हणजे मुंबईला. तर तेच आठवण करत होतं, तरी पण खायचं म्हटलं घेतलं. आणि इथं बघा कपडे घ्यायला आलो आम्ही इकडे, कपडे घ्यायला आले. तर कोणासाठी घ्यायचे काय घ्यायचे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगते. आणि इथं फक्त मी कपडे घ्यायला आले, पॅन्ट आणि शर्ट कोणासाठी काय घेतलं हे सगळं आहे ना मी माझ्या घरी आल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता एवढंच दाखवते की इथं मी कपडे घेते. आज काय खरेदी करायची सगळी खरेदी करते. आणि उद्या सकाळी म्हणजे बारा साडेबारा एक वाजेपर्यंत, म्हणजे उद्या दिवसभर कधी पण गाडीत बसून मी साताऱ्यात येणार आहे. आणि म्हणून आज संध्याकाळी काय शॉपिंग करायचं ते करणार आहे. आणि केंद्रात पण जाऊन यायचे, केंद्रात पण पाया आणि पडायचे आणि आरती पण घेऊन यायचे, आरती पण घेते. स्वामी केंद्र आहे म्हणून मला वर्ष दोन वर्ष अगोदर मला माहीत पडलं. तर मी माझ्या मम्मीकडे एक उन्हाळा सुट्टीत आणि दिवाळीच्या सुट्टीत गेली की मी केंद्रात जाते म्हणजे जाते. जेवढे दिवस आता मम्मीकडे राहते, आता हे चार दोन तीन दिवस आमचं फिरण्यातच गेलं, त्याच्यासाठी मला वेळ नाही भेटला केंद्रात जायला. तर आता जायचं म्हटलं एकदा तरी जाऊन यायचं, तर मला वेळ नाही भेटला. एक दिवसासाठी पण जाऊन आली ना तर मी एक दिवस आता समजायचं संध्याकाळी गेली, एका दिवसासाठी पण गेलं ना तरी पण मी केंद्रात जाऊन येतेच म्हणजे येते. पंधरा वीस दिवस राहून दे किंवा एक दिवस राहून दे, किती पण दिवस माझ्या मम्मीकडे राहिली, उन्हाळा सुट्टी दिवाळी सुट्टी, तर मी केंद्रात हमखास जाते. आणि रो पंधरा दिवस राहिलं तर रोज संध्याकाळी आरतीला थांबते.
उन्हाळा सुट्टीत ना मम्मीकडे आलेली एक वर्ष, तेव्हा ना मला सप्ताह भेटलेला स्वामी समर्थाचा आणि पुण्यतिथी पूर्ण एक आठवडा पूर्ण एक आठवडा भेटला. मला पण माहीत नव्हतं. मी आली मम्मीकडे आणि आल्यानंतर संध्याकाळी आले की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी मी केंद्रात गेली, तर तिथं मला माहीत पडलं की सप्ताह चालू झाला आहे. तर रोज न चुकता मी सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असे सप्ताह गेलेली आणि मला एवढी छान सेवा भेटली तिकडचे, सगळं मला भेटलं जे मी मनात पण नव्हतं विचार केलेलं ते सगळं मला भेटलेलं. तर तिकडे मी केलेलं असा हा परत मला भेटला ना तर खूप. आणि इकडे केंद्रात जाऊ शकते पण इकडचं केंद्र खूप लांब आहे, रोज सकाळ संध्याकाळचं वेळ नाही जाता, जायलाच अर्धा एक तास लागतो, बस रिक्षा व्यवस्थित भेटत नाही टायमावर आणि कार्तिकच्या पप्पाला पण सुट्टी भेटत नाही त्याच्यासाठी. आता मला स्वतःला गाडी आली असती तर मी मी तर रोज सकाळ संध्याकाळ केंद्रात गेली असती. तर शॉपिंग तर सगळी झाली आमची. एका हॉटेलमध्ये आलो पार्सल घेण्यासाठी, तर रोटी आणि भाजी घेणार होती, का काजू कढी, तर ती घेतली. आणि समोरच विठ्ठल रुक्माईचं फो मला मूर्ती दिसली की फोटो क्लिक केला, मन समाधान झालं. तर पार्सल घेतलं. त्याच्यानंतर इकडे बघा भाजी भाजी काय होती ते घेतलं. तर लिंब होती, लिंब स्वस्त होती, वांगी पण स्वस्त होती, ती घेतली आणि सगळं घेतलं आणि मग घरी निघालो आम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.